एकीकडे अठ्ठावीस आमदार निवडून आणणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाची विजयाची गाडी अवघ्या एका आमदारावर येऊन थांबली आहे. बाबासाहेब देशमुखांनी सांगोल्याची शेकापाची जागा वाचवली खरी, पण त्याचं श्रेय शेतकरी कामगार पक्षापेक्षा ganpatrao deshmukh यांच्या पूर्व कमाईला जातं. हे आपल्याला आता दुसऱ्या शब्दात सांगायला नको. शेतकरी कामगार पक्षाचा ज्याला गड समजला जातो त्या रायगड जिल्ह्यात पक्षाला जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली भोपळा देखील फोडता आलेला नाहीये. थोडक्यात अनेक संकटातही कसंबसं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाचं विधानसभेच्या निकालात पानिपत झाले. पण अनेक राजकीय विश्लेषकांच्या मते शेकापचा महाराष्ट्राच्या विधानसभेत केवळ पराभवच नाही तर राजकीय अंत झालाय. महाराष्ट्रात एकेकाळी राजकीयदृष्ट्या अत्यंत प्रभावशाली समजल्या जाणाऱ्या शेकापचा खरंच शेवट झालाय का? पक्षावर इतक्या मोठ्या दारुण पराभवाची नेमकी वेळ का आली आहे? ग्राउंड विश्लेषण नक्की काय सांगतंय तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. विधान परिषदेत दोन वेळा आमदार राहिलेले पक्षाचे सरचिटणीस जयंतभाई पाटील यांनी शेकापला यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पूर्ण ताकदीने नव्या उमेदवारांना रणांगणात उतरवलं. करो या मरो अशा भूमिकेत शेकाप मैदानात देखील उतरला. मात्र जयंत पाटील यांना रायगडचा एकही गट जिंकता आलेला नाहीये. शेकापचे बालेकिल्ले असणारे अलिबाग, उरण, पनवेल, पेण या चार मतदारसंघात पाटील यांनी नवख्या उमेदवारांना संधी दिली खरी, मात्र महायुतीची ताकद आणि अनुभवी व्यक्तींचा बोलबाला यापुढे महायुतीच्या लाटेसमोर शेकाप अखेर हरला. पनवेलमध्ये शेकापच्या balaram patil यांचा भाजपच्या prashant thakur यांनी तब्बल एक्कावन्न हजारांनी पराभव केला. उरणमध्ये शेकापच्या pritam mhatre यांनी चांगली फाईट दिली खरी, मात्र त्यांचाही भाजपच्या mahesh baladi यांच्याकडून पराभव झाला. अलिबागमधून शेकापच्या रायगड जिल्हा महिला आघाडी प्रमुख chitrlekha patil या आरामात जिंकतील असा अंदाज होता. मात्र शिंदेच्या mahendra dalvi यांनी राजकारण पेरलं आणि त्यांचाही एकोणतीस हजार मतांनी पराभव झाला. पेण विधानसभेत लंडनहून मास्टर ऑफ आर्किटेक्ट डिग्री घेऊन आलेल्या सुशिक्षित atul mhatre यांना शेकापने संधी दिली होती, मात्र भाजपच्या ravi patil यांनी त्यांचा तब्बल पंच्याण्णव हजार मतांनी दारुण पराभव केलाय. थोडक्यात शेकापाचे हे सर्व पराभव अतिशय मोठ्या लीडने झाले, त्यामुळे शेकापची ताकद जवळपास शून्य झाल्याचं आता राजकीय विश्लेषकही सांगतायत. आतापर्यंत काही ठराविक जागेवर शेकापचा आमदार निवडून यायचा, त्यामधील रायगडचे चार गट देखील जयंत पाटील यांना आपल्याकडे ठेवण्यात यश आलेलं नाहीये. मात्र दोन हजार चौदा पासून पक्षाला खऱ्या अर्थानं उतरती कळा सुरू झाली आणि पक्षाची ताकद कमी दिसू लागली. दोन हजार एकोणीस मध्ये राज्यात एकही जागा शेकापला मिळवता आलेली नाहीये. तीच परिस्थिती यंदाच्या निवडणुकीत दिसून आली आहे. त्यामुळे आता शेकापचं राजकीय अस्तित्व धोक्यात आल्याचं या परिस्थितीवरून समजतंय. पक्षाचे दिग्गज नेते पक्ष सोडून जाणं, vivek patil यांच्यावर कर्नाळा बँक घोटाळा प्रकरणी कारवाई होणं आणि महाविकास आघाडीची न मिळालेली साथ हे सर्व शेकापच्या पराभवाची कारणं सांगण्यात येत असली तरी शेकापला जनतेने नाकारलंय एवढं मात्र नक्की. महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर शेतकरी कामगार पक्ष हा प्रमुख विरोधी पक्ष म्हणून पुढे आला. congress सत्तेत असताना शेकापने सातत्याने विरोधी पक्षाची भूमिका अत्यंत प्रखरपणे साकारली. एकदा अपवाद वगळता हा पक्ष कधीच सत्तेत नव्हता. दोन हजार चारच्या अगोदर रायगड जिल्ह्यातील mohan patil आणि minakshi patil हे दोन शेतकरी कामगार पक्षाचे आमदार राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून कार्यरत होते. त्यानंतर हा पक्ष विरोधी बाकावर कायमच बसला. दोन हजार नऊ पासून या जिल्ह्यांमध्ये शेकापला उतरती कळा लागली. ती आता संपुष्टात आली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. त्यामुळे आता जयंतभाई पाटील शेकापला पुन्हा कधी उभारी देणार? महाराष्ट्रातील लाल बावटा खरंच संपला जमा झालाय का? तुमचा अंदाज काय आहे तो आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.